मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत शिवलीलामृत पारायण कसे करावे, पारायणाची पद्धत आणि महत्त्व. तर आपण स्वामींचं चिंतन करून घेऊया अगोदर. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, मला कमेंट्स आल्या होत्या उज्ज्वला पवार या दिदींच्या की शिवलीलामृत अध्यायाचे पारायण कसे करायचे. तर मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला पारायण सांगणार आहे. तर Shalini Bhakti Sagar या चॅनलला 1 ते 15 अध्याय पारायण चालू आहे. सकाळचा टाईम 7चा आहे. एक अध्याय सकाळी 7 वाजता येतो, संध्याकाळचा टाईम 5 वाजता आहे. तर एका दिवसात 2 व्हिडिओ येतात. तर असे 7 दिवसात आपले 14 अध्याय होतात. तर आपले 8 दिवसात एक पारायण कंप्लीट होतं आहे. एका महिन्यात आपले 4 वेळा पारायण शिवलीलामृत अध्यायांचे होणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त तुमचे 15 अध्याय वाचले गेले, परत पहिला अध्याय परत ऐका, मग लगेच दुसरा, असे वारंवार एका महिन्यात हेच पारायण चालू द्या. श्रवण हे महापुण्य आहे. तर तुम्ही शिवलीलामृत अध्यायांचे Shalini Bhakti Sagar चॅनलला पारायण चालू आहे. सर्वांनी त्या पारायणाचं पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यावी, अमरत्व करून घ्यावं आणि आपलं जीवन अमृत करावं. हे शिवलीला अमृत अध्याय ऐकले म्हणजे आपलं जीवन अमृत होतं. आपला मृत्यूगंड कसा पण असो तो टळतो. माझा अनुभव आहे हा. 29 नोव्हेंबर सत्य घटना Shalini Bhakti Sagar तुम्ही सर्च करू शकता. माझा ॲक्सिडेंट किती खतरनाक झालेला आहे, भयंकर झाला आहे. माझी गाडी चेपाचूप झालेली. तुम्ही ते गाडीचे पीकसुद्धा त्याच्यात बघू शकता. माझ्या स्वतःचाच ॲक्सिडेंट रात्रीच्या 12 वाजता अमावस्येच्या दिवशी भुसावळ रोडला झालेला होता. समोरची डिझार्ट होती आणि माझी डस्टर होती. तर मी ड्रायव्हर साईडच्या बाजूला बसलेले होते. समोरच्यांनी जसं मला ठोकलं तर माझ्या साईडने पुरे एअरबॅग वगैरे पुरे माझे तोंडावर आलेले होते फुटून आणि साडीसुद्धा थोडी जळाली होती, पण माझ्या केसांना धक्का नव्हता. आणि खाली समोर एकदम रोडाच्या पुलावर गाडी असल्यामुळे 50 फूट खाईत गाडी आमची जाणार होती, पण शिवाने असा काही हात लावून दिला माझ्या गाडीला रात्री 12 वाजता. तर आम्ही माझे मिस्टर आणि मी होते, तर आमच्या केसांनासुद्धा धक्का नव्हता. तर ते फक्त गेल्या मी 7 वर्षापासून प्रदोष कालमध्ये शिवलिंगाला अभिषेक करून शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचते. कुठला अध्याय? 11वा अध्यायाचं रोज पारायण करते. तर आता काही जणांच्या कमेंट्स आल्या की दीदी पारायण म्हणजे काय, पारायणाचे महत्त्व म्हणजे काय, पारायणाचे फायदे काय.
तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि Shalini Bhakti Sagar channel 1 number, Mahakal के उपाय 1 मिलियन चॅनल 2 नंबर आणि Shalini Bhakti Sagar कथा हे तिसरं चॅनल आहे. तिघी चॅनल माझेच आहे. तर दोघी चॅनलांवर उपाय, काही छोट्या छोट्या स्तुती चालतात आणि Shalini Bhakti Sagar channel फक्त शिवकथांचे आणि मोठ्या कथांचं चॅनल आहे. तिकडे असे उपाय म्हणजे कसे, आता काही जणांच्या कमेंट्स आल्या तर शिवलीलामृत पारायण कसे करावे, तर असे व्हिडिओ तुमच्या प्रश्नांची जी आहेत प्रश्न त्यांची उत्तरं या दोघी चॅनलांवर चालू असतात. तर आता आपण जाणून घेणार आहोत की शिवलीलामृताचे पारायण कसे करायचे. तर शिवलीलामृत पोथी पारायण भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र महिना पवित्र मानल्या जाणारा श्रावण महिन्यातला सुरुवात झाली. तर श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये शिवपुराण, काही शिवलीलामृत अध्यायांचे पारायण, स्वामी चरित्र अध्यायांचे पारायण असे चालू आहेत. सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना, जप, तप करत असतात. या पवित्र महिन्यात, श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, दारिद्र्य, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्व काळात शिवलीलामृत पोथीचे पारायण कसे करावे, हे पारायण केल्याने काय काय फळ मिळते, हे श्रावण मासाच्या पर्व काळात हे पारायण कसे करावे हे आता आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचे पारायण का करावे? शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलयुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. यांचा वेद आणि पुराण उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याचं दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे. यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृताचे पोथीचे पारायण कसे करावे असे आपण महात्मा सांगतात. शिवलीलामृत पोथीचे 15 अध्याय आहेत. 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्याय आपल्या जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नांची उत्तरे प्रत्येक अध्यायांमध्ये मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळते हे सुद्धा सांगितलं गेलं आहे. यासोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. महादेवाच्या पिंडीसमोर नंदी नसलेले, महादेवाच्या पिंडीसमोर जे नंदी असतात तिथे तुम्हाला कुठली सेवा करायची ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. शिवलीला अमृताच्या प्रत्येक अध्यायात मिळेल जीवनाचा सार. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण कसे करावे? शिवलीलामृत पोथीचा पहिला दिवस अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो.
जो कोणी पहिला अध्याय ऐकतो किंवा वाचतो त्याला आपल्या सद्गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे शालन होऊन जीवनाला सद्गतीची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ मिळते, आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतात. आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त व्हावे यासाठी या अध्यायांचे पारायण करावे. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियाची अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होते. सातव्या अध्यायात आपल्याला अध्यायाचे पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येतो. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होऊन जातो. दहाव्या अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. 11वा अध्याय नंतर अपमृत्यू टळतो, हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा, मान सन्मान, पैसा, अडका, बरकती, जिकडे जाईल तिकडे विजय हे फक्त 11व्या अध्यायाने होतो. म्हणून सर्वात महत्त्वाचा अध्याय 11वा दररोज पारायण करा. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते, परिवारातील भूत पिशांची बाधा नष्ट होते. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे मार्गी लागतात. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभते, यासोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृत 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पाथीची पारायणाची सांगता होते आणि आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होऊन या पद्धतीने करावे. शिवलीलामृत सप्ताह पारायण कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलेची पाने पिंडीवर व्हावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मग भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आपले इष्टदेवताचं नाव बोलून तर असं शिवलीलामृताच्या पोथीचे 7 दिवसपर्यंत पारायण करतात. हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी लागते किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. सुचिरभूत असावे. शिवलीलामृत पोथी पारायणाचे वार सोमवार अध्याय 1, मंगळवार 2, अध्याय 3 आणि बुधवार 4, अध्याय 5वा असे तुम्हाला दररोज 7 दिवसाचे 7 दिवस रोज पारायण करायचे. जर तुम्ही सकाळ संध्याकाळसुद्धा पारायण दोघी टाईम ऐकले तरी पण पारायणाचं पुण्यफळाची प्राप्ती होते. पारायण करताना दिवा जवळ ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींना यथाशक्ती मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनाही ऐकावी. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.
तर असं तुम्हाला या शिवलीलामृत पारायणाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. शिवलीलामृत पारायणाला कुठल्याच वेळेचे बंधन नाही. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, सकाळ संध्याकाळ तर मी सांगितलं आहे, पण जेव्हा आता काही जणांना बायांना वेळ मिळत नाही, ज्यांना वेळ मिळत नाही त्यांनी मोबाईल लावून अध्याय पण ऐकला स्वयंपाक करता करता तरी चालेल. जे पूजा करायला बसले आहे, पूजा करायला बसल्यापासून तर आपली पूजा पूर्ण होईपर्यंत पण तुम्ही अध्याय श्रवण करता, कान फक्त मोबाईलवर पाहिजे. आणि एक दिवा नक्की लावायचा, तेलाचा दिवा नक्की लावून ठेवायचा, 2 अगरबत्ती लावून ठेवायची, एक पाण्याची बाटली जवळ ठेवायची, त्या पाण्याच्या बाटलीत थोडी रक्षा घालायची आणि आपला अध्याय ऐकल्यानंतर ते पाणी सर्वांना आपल्या घरातील मेंबरांना प्यायला द्यायचे, घरात शिंपडायचे, अंगणात शिंपडायचे, मटक्यात टाकायचे. जो कोणी आपलं ऐकत नाही त्यांना प्यायला द्यायचे. आपली जी कामं होत नाही त्या कामांसाठी शिवशंभूला प्रार्थना करायची. तर अशा या पारायणाला कुठलेही काळाचे वेळेचे बंधन नाही. दररोज फक्त पारायण करा. तुम्हाला शक्य असेल तर दान धर्म करा. जर तुमच्या जवळ भगवंताने काही खूप आशीर्वाद दिला आहे, तुमची यथाशक्ती चांगली आहे तर सफेद वस्त्र तांदूळ दान करा. आणि ज्यांना काही तसं नाही तर शिवपिंडीजवळ जाऊन सव्वा मूठ चावल तुम्ही एका कागदावर या एका प्लेटवर या पुडी बांधून बी तुम्ही सव्वा मूठ तांदूळ ठेवून दिली तरीसुद्धा चालते, असं काही नाही आहे. पण वारंवार हे पारायण करत राहा. असं पारायण केल्याने आपल्याला संकटातून मुक्ती मिळते, आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांच्या बुद्धीत चांगला विकास होतो. जे मुलं बोलत नाही त्यांनासुद्धा हे पाणी प्यायला द्या. ज्यांची मुलं अभ्यासात हुशार नाही त्यांनीसुद्धा हे पाणी पारायण झाल्यानंतर त्यांना प्यायला द्या. तर असे तुम्हाला हे पारायण करायचे. आणि जर तुम्हाला शक्य असलं तर प्रदोष काळातच पारायण करा. शिवलिंगाला रुद्र अभिषेक घाला, पंचामृताने, रसाने, दुधाने, त्याशिवाय चंदनाने रुद्राक्षाचं लेपन, जो रुद्राक्ष पंचमुखी असेल त्याला चंदनाने पूर्ण छान लपटून घ्या आणि तो रुद्राक्ष शिवलिंगावर ठेवा आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं करून ते चंदनाचं पाणी तुम्ही रुद्राक्षाचं तुम्ही शिवलिंगावर चढू शकता. तर असे हे पारायणाचे आहे नियम. तर असे काही जास्त कडक नियम नाही आहेत. तर तुम्हाला पिरियड आला, मासिक पिरियड आला, काही तुम्हाला जर अडचण आली तर तुम्ही ते 5 दिवस पण शिवाची पूजेला 7वा दिवस लागतो, तर 7 दिवस तुम्ही स्किप करून तुम्ही 7व्या दिवशी परत पारायणाला बसू शकता. 1 ते 5 अध्याय वाचले आणि 6व्या अध्यायाला जर तुमची मासिक पिरियड आली तर तिथून तुम्ही थांबून द्यायचे आणि 7व्या दिवशी परत त्या तुम्ही 6व्या अध्यायाला लागायचे. असं काही नाही, जिथून तुमचा अध्याय स्किप झालेला असेल तिथून तुम्ही अध्याय वाचू शकतात. आता आपले स्वामी चरित्र पारायणाचं असं आहे, जर आपण पारायण लावलं तर गुरुचरित्राचं पारायण जर लावलं, दत्ताचं पारायण लावलं आपण, तर कोणाकडून ती सेवा आपल्याला करून घ्यावी लागते. तर ह्या पारायणाचं तसं नाही आहे, हे पारायण आपणच स्वतः करायचं. तर असे श्रावण महिन्यात खूप जास्त शिवशंभूला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे पारायण करायचे आहे. तर आपल्याला शिव काय देतील, पण आपण शिवाला कसे प्रसन्न करू याचा विचार करूनच तुम्ही पारायण करा. आपण एखादी मुलगी आई वडिलांना किती प्रसन्न करण्यासाठी तडफडत करत राहते, झटझटीत राहते, तिला खूप कळकळीने विनंती कर. असं तिला खूप आतुरता राहते की माझे आईवडील आलेले, त्याला काय पाहुणचार करू, कुठं बसू, कुठं ठेवू. तसा हा श्रावण महिना आहे, तसं आपल्याला शिवशंभूसाठी तळमळ पाहिजे. आपण शिवशंभूसाठी काय करू काय नाही. दररोज ताट फ्रेश घेऊन जा पूजेला. जसं पशुपतीनाथ व्रतामध्ये आपण ताट दररोज जे सोमवार असतात त्याच्यात आपण थाली पूर्ण सजवून घेऊन जातो, तसं श्रावण महिन्यात दररोज तसं करा. मी सुद्धा तसंच करते. ताटाला अगोदर छान स्वच्छ घासून पुसून घेते. दोन मग तांब्या घेऊन जाते पाण्याचे, ते बी दररोज घासायचे, स्वच्छ ठेवायचे. रुद्राक्ष बेल नसणार तर रुद्राक्ष पाण्यात टाकून द्यायचे. त्या पाण्यात थोडी गूळ टाकायची, साखर टाकायची, कमल ककडीची बीजसुद्धा टाकायची. दोघी तांब्यांच्या कळशाने शिवशंभूवर पाणी वतायचं, आपली इच्छा बोलायची. शिवशंभूला छान लाल चंदन 3 बोटांनी लावायचं, त्रिपुंडी भस्म लावायचं. त्रिपुंडी भस्म लावल्याने आपल्या जिथं कष्टाच्या ज्या रेषा असतील त्या दूर होतात आणि सुखाच्या रेषा होतात. मग तांदूळ छान अर्पण करायचे. तांदूळ अर्पण केल्याने दरिद्रताचा नाश होतो, लक्ष्मीची प्राप्ती होते. मग काळी तीळ अर्पण करायची, पितृदोष दूर होतात काळी तीळ अर्पण केल्याने. मग जवस अर्पण करायचे. जवस अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. जवस नसेल तर घरून गहू घेऊन जायचे आणि ते ताटात सर्व ठेवायचं. बेलफळ असेल तर बेलफळाला जाळून घ्यायचं आणि जाळल्यानंतर छान बारीक त्याची रक्षा करून शिवलिंगाला दररोज ते भस्म अर्पण करायचे. असे खूप उसाच्या रसाने तुम्ही अभिषेक करू शकता, घीने अभिषेक करू शकता, मधाने अभिषेक करू शकता. असे काही खूप गोष्टी आहेत ज्यांनी आपण शिवाला प्रसन्न करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही राहिली शिवलीलामृत पारायण कसे करावे, त्याचे फायदे कुठले कुठले आहेत, नियम कसे आहेत, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्याद्वारे दिली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि जे रोज मी पारायण टाकत आहे ते तुम्ही ऐकत आहे. खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स पण मला येत आहेत. तर तुम्ही कुठून पारायण, तुम्ही कोणत्या गावातून ऐकत आहेत कथा, तुमच्या गावाचं नाव नक्की टाका. तुमच्या गावाचं नाव ऐकून मला खूप आनंद होतो. एक कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल, ओम नमः शिवाय, गावाचं नाव. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पारायणाचे सर्व व्हिडिओ भेटतील. पारायण जर झाले, जर कोणाची इच्छा असेल शिवपुराण ऐकायची तर शिवपुराणचे सुद्धा व्हिडिओ टाकेल. पण माझी अशी इच्छा आहे की महिनाभर फक्त पारायणाचेच व्हिडिओ टाकू. हे आता काही कमेंट्स आल्या होत्या म्हणून मला हा व्हिडिओ टाकावा लागला की पारायण कसे करतात, नाहीतर मी हा व्हिडिओ टाकणार नव्हती. आता आपले 4 अध्याय झालेले आहे आपले. आता सकाळी 5वा अध्याय सकाळी 7 वाजता आहे टायमिंग आणि संध्याकाळी 5 वाजता आहे. तर सर्वांनी लवकर लवकर कामे करून मोबाईल घेऊन ऐकायला बसून जायचे. 5 वाजेच्या अगोदर तुम्हाला जे कामं करायचे मधल्या काळात करून घ्यायचे आणि सकाळी हे तर 7 वाजता आहे. तर 2 अध्याय तुम्ही रात्री पण एक साथ ऐकले तरीसुद्धा तुमचं पारायण होऊनच जाईल. तर मित्रांनो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया अजून छोट्याशा माहितीसोबत, छोट्याशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय श्री महाकाल. तुमच्या गावाचं नाव कमेंट्स नक्की करा.